CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बुलढाण्याच्या नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी गेलेल्या व्यक्तीला घाटोड नामक पोलीस उपनिरीक्षक यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. नालट नामक व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी गेले असताना पोलीस उपनिरीक्षक घाटोड यांच्यासोबत त्यांचा वाद झाला आणि तक्रारदारांना अधिकाऱ्यांकडून मारहाण करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. सोबतच तक्रारदाराला व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यापासून देखील मज्जाव करण्यात आल्याचं बोललं जात आहे. यामध्ये तक्रारदाराने पोलिसांना शिवीगाळ केल्याची माहिती पोलिसांकडून सांगण्यात आली आहे. तर या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी तक्रारदारांनी केली होती. त्यावरून संबंधित अधिकाऱ्यावर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मला अंधेरे टाका तुम्ही.
अबे तू चोऱ्या
सर्वोच्च न्यायालयात निकाल आहे, तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता.
चोऱ्या करतो का?
तुम्ही मी काय करतो ते तुम्ही ते तुम्हाला काय कारवाई करणं ते करा.
चोऱ्या करतो, चोऱ्या करतो का?
मला अंधेरे टाकणं आहे ना, मला अंधेरे टाका.
चोऱ्या करतो का? तुला काय सांगितलं मी?
व्हिडिओ कॉल सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. हात मारा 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 सर, मारा सर.
धर ना, धर याले, याचा मोबाईल घे पहिले.
मी काय म्हणतो,
हे पा, मा मोबाईल हात लाव सर. सर तुमच्यावर बी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे सर, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे, हायकोर्टाचा निकाल आहे.
शांत शांत राहा. हा, तर मग सध्या
मी व्हिडिओ कॉल काढू शकतो, मी व्हिडिओ कॉल काढू शकतो.
तुला बोलायचं आहे. शांत राहा.
तुम्हाला लागलं तर मला मारा, जेलात टाका, तुम्हाला काय करणार ते करा.
अरे शांत राहा.
मला व्हिडिओ कॉल पासून तुम्ही रोखू शकत नाही.
माराचा विषय नाही,
हा,
अबे
तू शांत राहा.
अरे तुम्ही मी ना सर मारा अंगावर कुठे आलो?
तू अंगावर येशील का? काही बी बोलशील का ठाण्यात अधिकाऱ्याले? तू जबरदस्ती करशील का आम्हाला?
तुम्ही अंगावर आलो का?
तू जबरदस्ती करशील का?
हा, मी तुम्हाला काय कारवाई करणार ते करा.
तू शिवी दिली मला मग ते नाही घेतलं तू मोबाईल मध्ये,
काय शिवी दिली सर? तुम्ही काय शिवी दिली ते ते हो हो, ठीक आहे ना, ठीक आहे ना, ठीक आहे ना.
तू दिली आहे शिवी मला, तू घेतली का त्याच्यात शिवी? हा, मग तू असं सांगत जा ना, तू तू शिवी घ्यायचं नाही.
तुम्हाला काय कारवाई करणार करा. मला मला अंधे टाकणं टाका.
तू काय रिपोर्ट द्यायचा काय करणार?
तुम्ही कागद घेत नाही ना, रिपोर्ट घेत नाही ना.
त्याचा रिपोर्ट घेऊन आलो तर तो काय म्हणतो माहिती?
अरे नाही म्हणत होते सर, तुम्ही नाही म्हणत होते.
तो काय म्हणतो का तुले?
हे पहा, मी एक अर्ज घेऊन आलो आणि एक घंटा उभा आहे. 3-4 सरांना भेटलं, फक्त अर्ज घ्या, माल द्या.
हा,
आता हे म्हणत की हा मारामारी झाली नाही, त्याच्यानं मी ही थांबा ना सर 2 मिनिटं, मी देऊ नाही घेऊ नाही शकत.
अरे बाबा तुझा अर्ज घेताय मी तिथं, तुझा रिपोर्ट याचा रिपोर्ट घेतला, तुझा रिपोर्ट घेतला ना मी, तुझा रिपोर्ट तू सही नाही दे, पण तू आणखी वरून आम्हाला हे म्हणणार आहे का तू?
म्हटलं सर विषय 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 काय माहिती आहे का
वाद करायचा आमच्यासोबत ड्युटीवर.
तुम्हाला? माझा अर्ज घेणार आहे का?
आणि तू रेकॉर्डिंग करून आला, काय करून आला रेकॉर्डिंग?
तुम्ही मार गुन्हा दाखल करा, रेकॉर्डिंग करून राहिला म्हणून मार गुन्हा दाखल करून बस रेकॉर्डिंग करायचा गुन्हा दाखल करा.
तू रेकॉर्डिंग करतो ना, कर ना रेकॉर्डिंग, कर रेकॉर्डिंग. तू रेकॉर्डिंग करशील आणि आम्हाला म्हणशील की आम्ही तुमची रेकॉर्डिंग करतो.
सर्वोच्च न्यायालयाचा सर्वोच्च न्यायालयाचा सर्वोच्च न्यायालयाचा मा मोबाईल बी जप्त करा, काही विषय नाही.
ते मोबाईल घे, जप्ती करते तुझ्यावर कारवाई. अरे तू तुझ्यावर कारवाई तू बस इथं, याला बसून ठेव तिथं, बस बस.
हा ना, काहीच वांधा नाही ना. हा, अटी बसून राहतो मी.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.